नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता हे नोव्हेंबर आणि मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. तर उद्या अमावस्या येते. गुरुवारीच अमावस्या येत असल्यामुळं आपल्याला वीस डि नोव्हेंबर रोजी अमावस्या येत आहे. तर एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. त्यामुळं हा उद्याचा जो गुरुवार आहे आपल्याला करायचा नाही किंवा उद्याचा जो गुरुवार येतोय त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा नाही. तर मार्गशीर्ष महिना हा एकवीस तारखेपासून म्हणजेच एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होतोय आणि पहिला गुरुवार येतोय तो म्हणजे आपल्याला सत्तावीस नोव्हेंबर रोजी आपला पहिला गुरुवार येतोय. तर सत्तावीस नोव्हेंबरचा आपल्याला पहिला गुरुवारचा जो उपवास आहे किंवा जी पूजा मांडायची आहे तर ते आपल्याला सत्तावीस तारखेला उपवास करून पूजा मांडायची आहे. आणि ह्या महिन्यात ना एकूण चार गुरुवार पडतात. कधी चार येतात तर कधी पाच येतात. आणि दुसरा गुरुवार येतोय तो डिसेंबरमध्ये येतोय चार तारखेला. तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला येतोय आणि चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आणि तो शेवटचा गुरुवार येतोय. आणि नंतर शुक्रवारी पासून अमावस्या सुरू होते. तर अमावस्या पण दोन दिवस दाखवलेले आहे, शुक्रवार शनिवार, आणि एकवीस तारखेला मार्गशीर्ष महिना संपतोय. तर मार्गशीर्ष महिन्याचा आता बऱ्याच महिला आहेत ह्या उपवास करतात, व्रत करतात, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतात. आता बऱ्याच वेळा एकादशी वगैरे येते, त्यामुळे उद्यापन कधी करायचा हा प्रश्न पडतो. पण ह्यावेळी तसं काहीच नाही, शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकतो. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा नववा महिना आहे आणि आपल्या हिंदू धर्मात बघा बारा महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहेत. प्रत्येक महिन्यात एक तरी सण असतो किंवा एक तरी असं दिवस असतो की तो आपण सेलिब्रेट करत असतो. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा तितकंच महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचं सुद्धा मानलं जातं. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे खास व्रत केलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा, त्यासोबतच ऐश्वर, यश, सुखसमृद्धी प्राप्त होते. तर दर गुरुवारी घरामध्ये आपण पूजा मांडतो आणि महालक्ष्मी मातेची आपण पूजा करत असतो. जी कथा आहे ती आपण आता पुस्तक सगळ्यांकडेच असतं तर ती कथा वाचतो. वाचायला नाही जमलं तरी ऐकली तरीसुद्धा चालते. आणि कथा ऐकल्यानंतर आपण गाईला नैवेद्य चारण्याचं सुद्धा या दिवसात फार महत्त्व असतं. तर गाईला नैवेद्य वगैरे घास दिला जातो. आणि तर हे जे मार्गशीर्ष महिन्यातील व्रत आहे हे केल्यामुळं आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि कौटुंबिक सुख शांतीसुद्धा लाभते. तर हे व्रत आपण पूर्वीपासून करत आला आलेलो आहोत, त्यामुळं आपण ते अर्ध्यात सोडत नाही, दरवर्षी करतो. ज्यांना काही कारणामुळे एखाद्या वर्षी व्रत करायला नाही जमलं तर तुम्ही ते वर्ष सोडून पुढच्या वर्षापास वर्षापासून परत सुरुवात करू शकता. आणि हे जे पूजा मांडायची वगैरे अगदी सोपी पूजा मांडणी करू शकता. आता तुम्हाला जसं शक्य आहे तसं फक्त पाटावरती नारळ ठेवून कलशावरती जे पाच पालवी किंवा पा पाच विड्याची पानं किंवा आंब्याची ढाळी वगैरे असं ठेवून नारळ ठेवायचा आणि पूजा मांडायची आणि पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, कथा वाचायची, हे एवढंच यामध्ये राहतं. त्यामुळे हे व्रत करायला सुद्धा जास्त वेळ जात नाही. त्यामुळं तुम्ही करत असाल तर नक्की करा. आणि पहिल्या दिवशी आपल्याला आपण कोणतंही व्रत करतो ना त्यावेळी आपला काहीतरी आपली इच्छा असते किंवा काहीतरी असा संकल्प असतो की जो आपल्याला पूर्ण करवून घ्यायचा असतो आणि त्यासाठी माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हवा असतो. तर जी कोणती इच्छा आहे ती तुम्हाला पहिल्या गुरुवारी बोलायची आहे आणि हे व्रत आपल्याला असं चालू ठेवायचं आहे. आता बघा, बरेच जण ह्या मार्गशीर्ष महिन्यातील उपवासाला नॉनव्हेज पाळलं जातं, पूर्ण महिना खात नाहीत. आता कोणतंही व्रत वैकल्य आपण करतो तर त्याचं संपूर्ण फळ आपल्याला हवं असेल तर ना पूर्ण महिना आपल्याला हे नॉनव्हेज पाळायचंच आहे. आता बऱ्याच जणी काय करतात की फक्त गुरुवारी खात नाहीत, पण असं हे व्रत होऊ शकत नाही. फक्त तुम्ही गुरुवारीच नाही खायचं आणि इतर वारी खाल्लं तर तसं मग ते संपूर्ण फळ आपल्याला भेटत नाही. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील हे उपवास करत असाल तर ह्याचे नियमसुद्धा आता जास्त कडक नियम नाहीत, पण आपल्याला हे जे नॉनव्हेज वगैरे आहे हे तरी एक महिन्यासाठी कटाक्षाने पाळायचं आहे. आणि शेवटचा गुरुवार झाल्यानंतर ह्या अमावस्यापासून ते दुसऱ्या अमावस्यापर्यंत आपल्याला म्हणजे उद्यापासून आपल्याला नॉनव्हेज बंद करायचं आहे. ते शेवटच्या शेवटच्या अमावस्या येते ती शुक्रवारी किंवा शनिवारी दोन दिवस आहे, तर तिथपर्यंत आपल्याला नॉनव्हेज बंदच ठेवायचं आहे. आणि ही पूजा आहे ती आपली मग सफळ संपूर्ण होते. तर सत्तावीस तारखेला आपल्याला पहिला गुरुवार येतोय, पण उद्यापासूनच आपल्याला हे जे व्रताचे नियम असतात ते पाळायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.